केवळ राजकीय फायद्यासाठी विरोधकांनी देशाचे संविधान बदलण्यात येणार असल्याचा गैरसमज समाजामध्ये पसरविला, त्याचा काहीसा राजकीय लाभ त्यांना मिळाला आहे. परंतु देशातील लोक अशा अफवांना बळी पडणार नाहीत. देशाचे संविधान कोणालाही बदलता येणार नाही, त्यामध्ये केवळ दुरुस्ती करता येते. अशा प्रकारे संविधानामध्ये अनेकदा दुरुस्ती करण्यात आली आहे, असे राज्याचे उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी सांगितले. जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट्सतर्फे आयोजित आठव्या युवा संसदेचे उद्घाटन नऱ्हे येथील संस्थेच्या सभागृहात झाले. यावेळी माजी केंद्रीय मंत्री भागवत कराड, जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर सुधाकरराव जाधवर, उपाध्यक्ष ॲडव्होकेट शार्दूल जाधवर यावेळी उपस्थित होते. संस्थेच्या उडान या अंकाचे प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते झाले. यावेळी खासदार अरविंद सावंत यांना आदर्श खासदार पुरस्कार, सुधीर मुनगंटीवार, सत्यजित देशमुख आणि अमित गोरखे यांना आदर्श आमदार पुरस्कार, विठ्ठल काटे यांना आदर्श नगरसेवक पुरस्कार, सचिन शेलार यांना आदर्श सरपंच पुरस्कार, ॲडव्होकेट मंगेश ससाणे यांना आदर्श युवा पुरस्कार देऊन गौरविण्यात आले. सन्मानपत्र, सन्मानचिन्ह, शाल, पुणेरी पगडी असे पुरस्काराचे स्वरूप होते.
हे जे मंचावरती बसलेली मान्यवर, ज्यांना आज आपण विविध क्षेत्रामध्ये काम करत असल्यामुळे ज्यांना आपण पुरस्काराने सन्मानित करणार आहे, या सगळ्या लोकांनी स्वतःच्या आयुष्याचा विचार केलेला नाही, स्वतःच्या घरादाराचा विचार केलेला नाही. या सगळ्या लोकांनी समाजासाठी स्वतःचं आयुष्य या ठिकाणी वाहून घेतलेलं आहे. आणि म्हणून आपल्या नावाचा ठसा नुसता महाराष्ट्रामध्ये नाही, भारत देशामध्ये नाही, तर संपूर्ण जगामध्ये स्वतःच्या नावाचा ठसा उमटवण्याचं काम या सगळ्या मान्यवरांनी त्या ठिकाणी केलेलं आहे.
मी चॅलेंज देतो, या सभागृहात बसलेल्या एकानेही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली निर्माण झालेली घटना वाचलीच नाही. वाचली असेल तर हात वर करा. माझ्याकडे शंभर कॅडबरी घेऊन मी दिवसभर फिरतो, संध्याकाळी त्यातले दोनच उरतात. तर असं जो कोणी विशेष हात वर करतो त्याला मी कॅडबरी देतो. नाही हात वर येणार, माझी कॅडबरी वाचेल. आणि आम्ही निघालो राजकारणात जायला. घटना म्हणजे काय? घटना म्हणजे काय झाल्यास काय करावे, इतकं सोपं. फार कठीण करून ठेवलं आपला देश. काय झाल्यास काय करावे, काय झाल्यास काय करावे, काय झाल्यास काय करावे म्हणजे घटना. राज्य म्हणजे काय, केंद्र म्हणजे काय, केंद्राचे अधिकार कोणते, राज्याचे अधिकार कोणते, केंद्र आणि राज्यामध्ये वाद निर्माण झाला कसा सोडवायचा, हायकोर्ट म्हणजे काय, सुप्रीम कोर्ट म्हणजे काय, इन्कम टॅक्स म्हणजे काय, निवडणूक आयोग म्हणजे काय. This is the constitution.
अरे, देशाचं भविष्य घडवण्याची क्षमता असणाऱ्या तरुण तरुणी, विद्यार्थी विद्यार्थिनीमध्ये जर हा राजकारणाच्या व्याख्येचा भाव असेल तर देश कैसे आगे जाएगा? आणि देश आगे जाना चाहिए हे भाषणातून म्हणून थोडी देश आगे जाणार आहे.
तुम्हालाही जेव्हा वाटेल ना देश बदलना चाहिए, देश आगे जाना चाहिए, तो देश को आगे बढ़ाने वाले को मत ढूंढो, देश को बदलने वाले को मत ढूंढो ढूंढो एक बार अपने आप को आईने में देख लो, देश बदलने वाला, देश को आगे ले जाने वाला आपको आईने में दिख दिख जाएगा. अरे ही जबाबदारी तुमची माझी आहे. आणि म्हणून राजकारणात न जाणं हा जो आपला भ्रम आहे हा चूक आहे. हा.
आपला भारत देश हा लोकशाहीचा देश आहे. जगातील सर्वात मोठी लोकशाही भारत देशामध्ये आहे आणि ही लोकशाही अत्यंत जर चांगल्या तऱ्हेने चालली असेल तर त्याला एकमेव जर कारण असेल तर आपलं संविधान आहे. आपलं संविधान लिहित असताना त्याला दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस लागले. कॉन्स्टिट्यूशन असेंब्ली नावाची दोनशे एकोणचाळीस लोकांची एक मीटिंग घेण्यात आली. दोनशे एकोणचाळीस लोक निवडले, त्यातून हे संविधान बनलं. नंतर ड्राफ्ट कमिटी बनली. ड्राफ्ट कमिटी बनल्यानंतर त्यात सात लोक होते. त्याचे अध्यक्ष भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते.
तुम्ही जातीपातीचा उल्लेख केलात, आज प्रचंड वेदना होतात, प्रचंड म्हणजे प्रचंड वेदना होतात. हे शब्द नाहीत बरं, हे बुडबुडे नाहीत, कारण आम्ही शिवसैनिक म्हणजे जन्मलो आणि जगलो ना, त्या वंदनीय शिवसेना प्रभूंचा विचार नव्या पिढीला माहिती आहे की नाही माहिती नाही. त्या वंदनीय शिवसेना प्रभूचा पहिला विचार काय होता? ब्राह्मण ब्राह्मणेतर, मराठा मराठेतर, शहाण्णव कुळी ब्याण्णव कुळी, उच्च नीच, दलित दलितेतर, घाटी कोकणी, स्पृश्य अस्पृश्य, सारे भेद गाडा आणि मराठी माणसं एक होय तर आणि तरच तुला न्याय मिळेल. मिळतोय का? मराठी माणूस एक होतोय का? आम्ही छत्रपतींचे वेगळे, आम्ही शाहूंचे वेगळे, आम्ही फुलेंचे वेगळे, आम्ही आंबेडकरांचे वेगळे.